नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भात आता एक नवीन अपडेट आलेला आहे. ते म्हणजे 27 सप्टेंबर रोजी शासनाचा GR निघालेला आहे आणि या GRमध्ये आता शेतकऱ्यांना अतिरिक्त सूचना देण्यात येणार आहेत. यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आधार लिंक केलेल्या बँक खात्यात आता त्यांच्या अकाउंटवर निधी देखील मिळणार आहेत. तर म्हणा यामध्येच काही संमतीपत्र संदर्भातला अपडेट होतो, तर संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी चला GR बघूया आणि संपूर्ण माहिती बघूया.
तर मंडळी, हा 27 सप्टेंबरचा शासनाचा GR आहे. यामध्ये राज्यातील खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत आणि अतिरिक्त सूचना देण्याबाबतचा हा GR निघालेला आहे. मंडळी, यामध्ये शेतकऱ्यांना जे प्रति हेक्टरी 5000 रुपये अनुदान दिले जाणार आहेत, त्यामध्येच आता शासनाने एक नवीन अपडेट केलेला आहे, ते आता आपण बघणार आहोत. तर मंडळी, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अतिरिक्त सूचना काय देण्यात आलेल्या आहेत ते बघूयात. तर सर्वप्रथम जी अतिरिक्त सूचना आहे ती म्हणजे सन 2023च्या खरीप हंगामातील ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन ह्या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे 7/12च्या उतार्यावर लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना आता अर्थसहाय्य अनुदाय करण्याबाबत तात्काळ कारवाई देखील करण्यात यावी अशी सूचना यामध्ये केलेली आहे. त्यामध्येच मंडळी दुसरी आहे, ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमती पात्रास अनुसरून आधार संमती माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरण करण्याची कारवाई देखील करण्यात यावी असं शासनाने केलेलं आहे. त्याचबरोबर महा ITने ई पीक पाहणी पोर्टलवर संबंधित शेतकऱ्यांचं नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्याच्यासाठी मॅचिंग पर्सेंटेज 90% अनुदाय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येत आहे हे देखील त्यांनी यात सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सामायिक खातेदाराच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदाराच्या संमती घेऊन स्वघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदाराच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरिता अनुदाय असलेले एकूण अर्थसहाय्य वितरण करण्याची कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदारांना प्रति पीक 2 हेक्टरच्या मर्यादेत स्वतंत्रपणे अनुदान करण्यात यावे अशी ही शासनाचे GRमध्ये अतिरिक्त सूचना निघालेल्या आहे. म्हणजे हा 27 सप्टेंबरचा शासन GR आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अतिरिक्त सूचना देण्यात आलेल्या आहे. तर मंडळी, हे होती छोटीशी अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.